भंडारा जिल्ह्यामध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. एक दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसानं जोरदार हजेरी लावली. भात पिकाची नर्सरी पाण्याअभावी करपायला लागलेली आहे. त्यामुळे मुसळधार पावसामुळे नर्सरीला जीवनदान मिळाले. तसंच भंडाऱ्यातील पेरणीची आता लगबग बघायला मिळते. यवतमाळच्या राळेगाव तालुक्यातील येवती मार्गावर असलेली पूल पहिल्याच पावसामध्ये वाहून गेलेला आहे. या मार्गावर नव्यानं पूल बांधण्यात येतोय, त्यामुळे बाजूनेच तात्पुरता पूल तयार करण्यात आला होता. हा पूल वाहून गेल्याने ग्रामस्थ आणि शाळकरी विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. वाशिममध्ये उतावळी नदीला पूर आल्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. पुराच्या पाण्यामध्ये कुकसा ते रिसोड या मार्गावरील पुलाचा भाग वाहून गेल्याने तालुक्याचा संपर्क तुटलाय. योजनेतील लाभार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी चंद्रपूरच्या ब्रह्मपुरी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आमदार विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी द्यावी तसेच बोनसची रक्कम 8 दिवसात जमा करावी अशा अनेक विषयांवर मोर्चातून लक्ष वेधण्यात आलेलं आहे. नागपूरमधील धंतोलीमध्ये गजानन नगर परिसरामध्ये नुकत्याच जन्मलेल्या मुलीला एका निर्दयी मातेनं कचऱ्याच्या ढिगारात फेकले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चिमुकलीला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिला रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे चिमुकलीची प्रकृती ठीक असून तिला सध्या वैद्यकीय देखरेखीखाली ठेवण्यात आलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.